हाय, मी लीना. मी यावेळेला ॲमेझॉनचा जो सेल लागला होता त्याच्यातनं दोन माझ्या किचनसाठी वस्तू मागवल्या आहेत. तर त्या तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने मी अनबॉक्स करणार आहे. एक आहे ही बर्गनर कंपनीची कढई. मला ही खूप दिवसापासून घ्यायची होती. आता माझ्या ना आधीच्या बरीच भांडी जी आहेत माझ्याकडे ती खूप जुनी आहेत आणि त्यातली काही नॉनस्टिक जी भांडी होती ज्याचं कोटिंग गेलेलं होतं ती तर मी कधीच काढून टाकली आहे. पण आता थोडी नवीन भांडी घेण्याची गरज आहे, सो त्याची सुरुवात केली आहे मी. एक याच्या आधीचा एक माझा अनबॉक्सिंगचा व्हिडिओ होता, ते सगळे कास्ट आयर्नची घेतलेली मी. आणि ही जी आहे ही नॉनस्टिक आहे परत मी घेतलेली. छान वुडनचं हँडल आहे त्याला. आणि मोठी आहे, ह्याची कॅपॅसिटी तीन लिटरची आहे. छान आहे, तुम्ही बघू शकता. इंडक्शन बेस पण आहे ह्याला, म्हणजे गॅसवर, आपल्या गॅस स्टोव्हवर पण चालेल आणि इंडक्शनवर पण चालेल. सो ही एक आहे. ह्याच्यात जेव्हा मी काही करीन तेव्हा नक्की तुम्हाला सांगेन. आणि दुसरी ओपन करते, ही पण कढईच आहे. याला देखील ग्लास लीड आहे. ही आहे एक क्रेमे कंपनी, दाखवते तुम्हाला, पण साधारण तशीच आहे, फक्त लहान आहे. ही आहे क्रेम नावाच्या कंपनीची, ही पण नॉनस्टिक आहे.
ग्रेनाईट फिनिशिंग आहे आणि ही देखील इंडक्शन ला चालणार आहे, म्हणजे गॅस स्टोव आणि इंडक्शन दोन्ही याला चालणार आहे. ही साधारण आहे दीड लिटरची. अशी एक लहान आणि एक मोठी अशी मी ऑर्डर केली होती. यालाही सेम हँडल्स आहेत. बाय the way, मला मगाशी वुडन वाटलं होतं, पण हे वुडन फिनिश टेक्स्चर असलेलं प्लॅस्टिक आहे. प्लॅस्टिकचं हँडल आहे हे, वुडन नाही आहे. पण बघितल्यावर असं वाटतं की वुडन आहे. या दोन्ही कढया मी मागवल्या होत्या ॲमेझॉनचं जेव्हा आत्तामध्ये ॲमेझॉन प्राईम डे होता त्यावेळेला मागवला होता मी. तर ही मोठी जी कढई आहे ती मला काहीतरी साधारण दोन हजार नऊशे काहीतरी याला पडलेली, म्हणजे असं समजा की तीन हजारला पडली. आणि ही जी लहान कढई आहे ही मला चौदाशेला पडली, चौदाशे समथिंग होतं. So you can say fifteen hundred, पंधराशेपर्यंत ही कढई पडली. याच्यात नक्की काहीतरी बनवीन आणि दाखवीन तुम्हाला. तोपर्यंत तुम्हाला देखील हॅपी कुकिंग. आणि परत एकदा Leena's Sugrankattaला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भरपूर सबस्क्राईब करा, भरपूर आपले सगळे व्हिडिओ शेअर करा. नवनवीन रेसिपीसाठी Leena's Sugrankattaची वाट बघा. चला तर मग उद्या परत अशाच एका छानशा व्हिडिओला बघायला नक्की Leena's Sugrankattaला भेट द्या. तोपर्यंत बाय.